नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पी एम किसान व namo shetkari योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर दोन्ही हप्ते एकत्र सोमवारला सकाळी जमा होणार आहेत. तर एकूण चार हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ती जमा होणार आहे. तर यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तरच तुम्हाला चार हजार रुपयाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर जिल्ह्यावाईज कशा प्रकारे चेक करायची आहे, त्यानंतर तुमच्या नावाची यादी, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये जे जिल्हा आहे अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, त्यानंतर सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, त्यानंतर वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जे काही चौतीस जिल्ह्यांमध्ये पी एम आणि नमोचे चार हजार रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी कोणते पात्र आहेत, तर त्याच्या आधी कशा प्रकारे पाहायचे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पी एम किसान असं टाईप करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी अधिक बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. पी एम किसान या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर यामधले जे काही पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही पैशाची रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पी एम आणि नमोचा हप्ता मिळत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्यांची के वाय सी बाकी आहे ते यावरती क्लिक करून तुम्ही तुमची के वाय सी चेक करू शकता. तर आता जे आहे यादी इथं अपडेट झालेली आहे. त्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला, तर इथं तुम्हाला जे काही नवीन अपडेट आलेलं आहे, त्यानंतर जर तुमच्या पी एम किसानच्या काही नावामध्ये आधारमध्ये काही करेक्शन असेल, मोबाईल नंबर जर तुम्हाला पी एम किसानचा बदलायचा असेल किंवा मागच्या वेळेस मोबाईल नंबर हरवलेला असेल ते ते जर तुम्ही इथून जे चेंजेस करू शकता. बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही इथं डेट बघू शकता, जी काही आजची डेट आहे यामध्ये. त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. तुम्ही ज्या स्टेटमधून बिलॉंग करता ते स्टेट आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोणतं कोणते डिस्ट्रिक्ट आहे, तर डेमोसाठी आपण एखादं अमरावती सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथंसुद्धा अमरावती सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं तुमचं कोणतं गाव येते, एखादं गाव जे आपण इथं सिलेक्ट केल्यानंतर त्या गावामधले जे काही ब्लॉक म्हणजे त्या एरियामधले किती गावं येतात ते तुम्हाला इथं शो करेल. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक गेट रिपोर्टचं एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही शेतकऱ्यांची यादी बघू शकता, जे काही इथं नाव आलेलं आहे. तर या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या.
तर अशा प्रकारे तुम्ही यादीमध्ये नाव चेक करून घ्या. त्यानंतर इथं मेल फिमेल दिसत असते तुम्हाला. त्यानंतर इथं जर खाली बॉक्स दिसत असेल तर थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं खाली बॉक्स दिसत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही पैसे जे आहे ते जमा होणार नाही. तर तुमचा नेमका काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे जमा होणार नाही, ते कशा प्रकारे चेक करायचं, त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर हे चेक करून घ्या की तुमच्या नावाच्या समोर असं मेल फिमेल दिसते का नाही. इथं जर फक्त बॉक्सच दिसत असेल, यामध्ये जर काही दिसत नसेल तर यामधून जे काही अपात्र ठरलेले शेतकरी आहेत तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता भरपूर जण जे आहे यामधून वगळण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसऱ्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गावाची संपूर्ण यादी इथून जे आहे चेक करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे इथं जे काही आधारमध्ये जर काही करेक्शन असेल किंवा तुमचं जर स्टेटस चेक करायचं असेल तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलच्या थ्रू किंवा रजिस्ट्रेशनच्या नंबर थ्रू चेक करू शकता. तर रजिस्ट्रेशन या नंबरवरती क्लिक करायचं आहे. दोन्ही प्रकारे तुम्ही आधार नंबर आणि मोबाईलच्या नाव थ्रू इथं चेक करू शकता. मो आधार नंबर सिलेक्ट केल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा, ज्या कोणाचा चेक करायचं असेल कॅप्चा टाकून गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर निघून जाईल. पुन्हा त्यावरती येऊन तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाकून जे चेक करू शकता. जर तुम्ही नवीन युजर असाल, तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून आता जे आहे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर ज्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्या. तर इथं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की E K Y C E K Y C is mandatory for P M Kisan registration farmers. O T P based म्हणजे तुम्ही ओ टी पीच्या थ्रूसुद्धा तुमचे जे काही के वाय सी आहे ते अवेलेबल आहे. त्यानंतर जर तुमचं ओ टी पी घेत नसेल तर तुम्ही सी एस सी सेंटरला जाऊन बायोमेट्रिकच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमची जे काही के वाय सी आहे तिथून करू शकता. तरीसुद्धा काही अडचण जात असेल त्यानंतर जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर असे सर्व शेतकरी बांधव जे काही नमोचा हप्तासुद्धा त्यांच्या डी बी टीच्या माध्यमातून बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर असेच सर्व शेतकरी बांधव नमोचे बी पात्र ठरलेले आहेत. तर लवकरात लवकर अशा प्रकारे तुम्ही तुमची यादीत नाव आहे की नाही चेक करून घ्या. Thank you.